नमस्कार, मी पूजा, परिपूर्ण स्वादमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण पाहणार आहोत palak Gargatta bhaji म्हणजे अर्थातच डाळ पालक. दररोज एकच वरण भात त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळा आला की आपण साध्या सोप्या पद्धतीने बनणारी जिभेची चव वाढवणारी palak Gargatta bhaji बनवू शकतो. ही palak Gargatta bhaji चवीला अतिशय अप्रतिम लागते. जर तुम्ही अजून परिपूर्ण स्वादला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझ्या येणाऱ्या नवनवीन रेसिपीच्या नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळतील. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी कुकरच्या डब्यामध्ये अर्धा कप तुरीची डाळ घेतलेली आहे. डाळ मी स्वच्छ निवडून घेतलेली आहे. आता आपण यामध्ये 2 टेबलस्पून चणा डाळ घालूया आणि यानंतर 2 टेबलस्पून कच्चे शेंगदाणे घालायचे आहेत. हाताने एक वेळ मिक्स करून घेऊया आणि यात पाणी घालून 2 ते 3 वेळा डाळ स्वच्छ धुवून घेऊया. आपण स्वच्छ धुवून घेतलेला डाळीचा डबा मी कुकरमध्ये ठेवलेला आहे. डाळीच्या वरती 1-1.5 इंच पाणी राहील एवढं मी यात पाणी घातलंय. कुकरच्या तळाशी थोडं पाणी घातलंय आणि कुकरची प्लेट मी तळाशी ठेवलेली आहे आणि त्यावर मी डाळीचा डब्बा ठेवला आहे. दुसऱ्या डब्यामध्ये मी एक जोडी बारीक चिरलेला पालक घेतलेला आहे. एक मोठी जोडी पालक मी स्वच्छ निवडून घेतला. त्यानंतर 2-3 वेळा पाण्याने धुवून घेतला. 15 मिनिटं निथळून घेतल्यानंतर मी असा बारीक चिरून घेतलेला आहे. पालक शिजवताना आपल्याला पाणी घालायची गरज नाहीये, पालकला अंगचंच पाणी सुटतं. आता आपण याला झाकण लावूया. मीडियम फ्लेमवर 4 शिट्ट्या करायच्या म्हणजे डाळ आणि पालक व्यवस्थित शिजला जातो. इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलं, यामध्ये आपण 10-12 मध्यम आकाराच्या लसूण पाकळ्या घालूया आणि 4 कमी तिखट असलेल्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या आपण यामध्ये 2 भाग करून घालूया. भाजी जशी तुम्हाला तिखट किंवा कमी तिखट आवडत असेल तसे तुम्ही यामध्ये मिरच्या घाला. मी कमी तिखट असलेल्या घेतलेल्या आहेत. आता आपण हे मिक्सरला लावून यामध्ये अजिबात पाणी न घालता जाडसर वाटून घेऊया. कुकरच्या शिट्ट्या झाल्यानंतर मी कुकरची वाफ पूर्णपणे जाऊ दिली आणि त्यानंतर कुकरमधून मी हा डाळीचा डबा काढून घेतलेला आहे. पहा, 4 शिट्ट्यांमध्ये आपली डाळ अगदी व्यवस्थित शिजलेली आहे. आपण ही डाळ घोटून घेणार आहोत. इथे माझ्याकडे स्प्रिंगची रवी आहे, त्याने मी अशा पद्धतीने डाळ घोटून घेणार आहे. डाळ अगदी एकजीव करून घ्यायची आहे. तुम्ही लाकडाच्या रवीने देखील डाळ घोटून घेऊ शकता. सेम पद्धतीने आपण पालक पण घोटून घेणार आहोत. आपण यामध्ये पाणी न घालताही पालक अगदी छान शिजलेला आहे. पालक आपण एकजीव करून घेऊया. तुम्हाला अगदी बारीक करून पालक आवडत असेल तर तसा तुम्ही करून घ्या किंवा थोडासा जाडसर आवडत असेल तर तसाही ठेवला तरीही चालेल. भाजी फोडणीला घालण्यासाठी इथे मी गॅसवर कढईमध्ये 2 टेबलस्पून तेल गरम करून घेतलंय. यामध्ये मी 1 टीस्पून राई घातलेली आहे. राई छान तडतडू द्या. गॅसची फ्लेम मी लो मिडियम ठेवलेली आहे. राई छान तडतडली म्हणजे आपली फोडणी छान बसते.
अर्धा टीस्पून जिरं घालायचं. जिरं पण थोडंसं फुलू द्या. आणि यानंतर आपण यामध्ये लसूण मिरचीचा ठेचा घालूया. तेलामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया अशा पद्धतीने. आणि आता आपण यामध्ये 7-8 कढीपत्त्याची पानं घालूया. लसूण मिरचीचा ठेचा आपण थोडा वेळ परतून घेऊया, म्हणजे लसणाचा कच्चेपणा निघून जाईल. यानंतर आपण यामध्ये पाव टीस्पून हिंग घालूया. हिंग फोडणीमध्ये मिक्स करूया आणि लगेचच यात एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा घालूया. कांदा आपण फोडणीमध्ये मिक्स करूया आणि हलका सोनेरी होईपर्यंत छान परतून घेऊया. कांदा परतून झालाय, छान मऊ झालेला आहे. आता आपण यामध्ये 1 चमचा बेसन घालूया. बेसन आपण फोडणीमध्ये मिक्स करूया आणि थोडा वेळ परतून घेऊया, म्हणजे बेसनाचा कच्चेपणा निघून जाईल. आपण यामध्ये बेसन घातल्यामुळे डाळ पालक वेगळी न होता छान मिळून येते. आता आपण यामध्ये एक मोठा टोमॅटो बारीक चिरलेला घालूया. टोमॅटो मी चॉपरमधून अगदी बारीक चॉप करून घेतलेला आहे. तुम्ही टोमॅटो फोडणीमध्ये घालण्याऐवजी आपण जेव्हा डाळ कुकरला लावतो त्या डाळीमध्ये चिरून घातला तरीही चालेल. आता आपण टोमॅटो छान मऊ होईपर्यंत परतून घेऊया. आता आपण यामध्ये अर्धा चमचा हळद घालूया. हळद फोडणीमध्ये मिक्स करून घेऊया आणि शिजवून घेतलेली डाळ पालक यामध्ये घालूया. खोटून घेतल्यानंतर दोन्हीही मी एकाच भांड्यात काढून घेतलं होतं. चमच्याने छान मिक्स करून घेऊया. डाळ पालक अजूनही घट्ट आहे. आपण ही भाजी अजून 4-5 मिनिटं छान शिजवून घेणार आहोत, म्हणून आपण यात गरजेनुसार पाणी घालायचं आहे. भाजी खूप जास्ती पातळ होणार नाही त्या अंदाजाने यात आपण पाणी घालायचं. पुन्हा एकदा चमच्याने छान ढवळून घेऊया. चवीनुसार मीठ घालूया आणि गॅसची फ्लेम लो मीडियम ठेवून ही भाजी आपण 4 ते 5 मिनिटं छान शिजवून घेऊया. 4-5 मिनिटं झाले आहेत. पहा, भाजीला मस्त उकळी आली आहे. आपली palak Gargatta bhaji अगदी छान शिजलेली आहे. आपण तळापासून ढवळून घेऊया. 4-5 मिनिटांमध्ये आपण मध्ये मध्ये चमच्याने तळापासून भाजी ढवळून घ्यायची. आपण यामध्ये बेसन घातलंय, भाजी तळाला लागू शकते. पहा, मी डाळ पालकची अशी कन्सिस्टन्सी ठेवलेली आहे. ही भाजी थोडीशी गार झाल्यावर अजून दाटसर होईल.
आपली palak Gargatta bhaji तयार आहे. आपण भाजी गरम गरम सर्व करूया. तयार आहे साध्या सोप्या पद्धतीने केलेली जिभेची चव वाढवणारी palak Gargatta bhaji. ही भाजी तुम्ही भातासोबत खाऊ शकता किंवा यामध्ये भाकरी चपाती बुडवून खाऊ शकता. अशाच पद्धतीने palak Gargatta bhaji अर्थातच डाळ पालक घरी नक्की करून पहा. तुम्हाला ती नक्कीच आवडेल आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. माझ्या अशाच नवनवीन रेसिपीजसाठी परिपूर्ण स्वादला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.